पाचोरा शहरातील अरुण पाटील या होमगार्ड असलेल्या जवानाचा रेल्वे अपघातात दुर्दैवी अंत झाल्याची घटना आज दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आज रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास पाचोरा शहरातील रेल्वे उड्डाणपुलाजवळील रेल्वे किलोमीटर खंबा क्रमांक 373/3 डाऊन लाईनवर मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच लोहमार्ग दूरक्षेत्राचे पोलीस व रुग्णवाहिका चालक अमोल पाटील यांच्या मदतीने मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला. मयत अरुण पाटील हे होमगार्ड पदावर सेवेत होते. त्यांची अंत्ययात्रा आज दुपारी 1 वाजता विकास कॉलनी येथील राहते घरापासून निघाली. त्यांचे पश्चात आई, वडील, दोन भाऊ व त्यांचा परिवार तसेच पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेचा पुढील तपास लोहमार्ग दूरक्षेत्राचे ASI MB Shaikh हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.